आहे. तर हे पैसे, तर हे फक्त पैसे नसून यामागे खूप मोठी स्टोरी आहे. नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज आहे भाऊबीज आणि मी आज जाणार आहे माहेरी, माझी भाऊबीज जी असेल तर ती सेलिब्रेट करायला. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला आजच्या नाही उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये जे काही माझं सेलिब्रेशन होतं ना तर ते बघायला मिळेल. तर मी चार पाच दिवस राहणार आहे तिकडे निवांत, कारण माझे भरपूर फॅमिली मेंबर्स तिकडे एकत्र आलेले आहेत आणि छान असा गेट टुगेदर जो आहे आमचा तर तो होतोय. तर छान छान फॅमिली ब्लॉग्स बघण्यासाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं ना तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतची बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही माझे दादा लोक माझे व्हिडिओज बघतात आणि छान छान असे कॉमेंट्स करतात ना की ताई तुझे व्हिडिओज छान असतात वगैरे, तर या सगळ्या माझ्या दादांना, या सगळ्या माझ्या भावांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान आणि उत्तम असं आरोग्य जे असेल तर ते तुम्हाला लाभो, तर हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
असं नाही इकडे गेले इकडे
हम्म, ये.
हा हा लाव.
लाव बाळाला लाव.
हं, लाव.
लाव की बाळाला.
लाव.
हे बी ते ये लाव. हा हा, लाव. हा लाव.
आले बाबा बाबा.
गेलजी
लाव.
जरा
हा असं झालं. असं करायचं.
मला लावतो.
लाव.
बाळाला लावलं.
बस बस बेबीला बस बेबीला बस.
बस बस बस. हा
मला लाव किती मला मला
अंगठी एक द्या हो.
हा.
अंगठी एक द्या की ताटात.
हे कशाला ठेवले?
ते लाडू त्यानं काहीतरी घ्यायला म्हणून ठेवलं. हम्म.
हा चल इथं. हा जरा सगळ्यांनी एकदम हे बघ, सगळ्यांनी जरा उठ. ए तू उठ,
उभी राहा. गेट अप गेट अप, उभी राहा.
उठ उठ उठ. हा उभा राहायचा. जरा जरा हे घे.
बघ सूर्या बघ पुढे बघ इथं बघ.
तू पण धर, तू पण धर, दोघी पण धरायचं.
या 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 बघ.
हा धरा. हा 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 हे बघ, हे बघ, हे धर, हे धर, हातात धर.
गेलजी
हा हे धर, धर धर हातात धर. हा मी आरती धरतो. हा बाळाच्या असं हे कर. हा असं. हा
गेलजी
हा इडा पिडा टळू दे म्हण.
म्हण की
इडा पिडा टळू दे, टळू दे, टळू दे म्हण.
दे म्हण की
म्हण की माझ्या भावाला,
माझ्या भावाला म्हण की गिलजी.
म्हण माझ्या भावाला म्हण की बळीचं राज येऊ दे. हा झालं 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 दोन.
तरी सूर्या नशीब म्हणून दोन महिने आहेत सूर्याला.
होय.
तर ओके, तर आज मी तुम्हाला एक खूप छान आणि खूप गोड अशी गोष्ट सांगणार आहे. तर हे पैसे, तर हे फक्त पैसे नसून यामागे खूप मोठी स्टोरी आहे. तर व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आज आमची आई आली होती. आई म्हणजे कोण?
मम्मीची मम्मी आहे, तर ती आली होती ना. तर मग ती प्रत्येक वेळेला म्हणजे दिवाळी असेल किंवा या दोघींचा बर्थडे असेल तर प्रत्येक वेळेला किंवा म्हणजे कान टोचले गिरिजाच्या वेळेला, राशीच्या वेळेला, सूर्याच्या वेळेला पण प्रत्येक वेळेला मी करते मी करते असं प्रत्येक वेळेला सारखं करत असते. तर आज पण ती आली होती, फराळ घेऊन आली होती आणि हे पैसे जे असेल ना तर ते घेऊन आली होती की तुला काहीतरी ड्रेस घे म्हणून. मग मी तिला खूप वेळा म्हटलं नको नको नको, तरी पण तिने मला जबरदस्तीने पैसे जे असेल तर ते देऊन दिले. नेहमीप्रमाणे नेहमी ती तशीच करते. तर कसं असतं ना की आपण कितीही रुपये कमवू, म्हणजे आपण हजारात कमवतोय, लाखात कमवतोय, कितीही करोडोत कमवतोय, पण जे पैसे तुम्हाला तुमच्या घरातल्यांकडून मिळालेले असतात, स्पेशली घरातल्या मोठ्या माणसांकडून मिळालेले असतात एक प्रेमाने किंवा एक आशीर्वाद म्हणून, तर त्याला कुठल्याच गोष्टीची तुलना जी असेल ना तर ती होऊ शकत नाही. आणि माझ्या लाईफमध्ये खूप असे कमी इन्सिडेंट्स येतात की जे असे म्हणजे कॅच करून ठेवावे असे वाटतात. अ, तर तिने मला पैसे दिले आणि कारण तिला माहिती आहे कारण ती वस्तू का नाही देत सांगते किंवा ड्रेस का नाही देत सांगते, कारण मी तिला प्रत्येक वेळी सांगत असते. तर हे मी आता तिला गिरिजाच्या आणि राशीच्या ऑनलाईन जे कपडे मागवले होते ना तर ते दाखवले की बघ किती स्वस्तमध्ये मी छान छान कपडे आणले. मग तिला माहिती आहे की मी सगळं ऑनलाईन स्वस्तमध्ये मागवत असते. मग ती म्हणते की तू मागवतेस तर तूच घे, तुझ्या पसंतीनेच घे, मी पैसे तुला देते. तर असं तिचं असतंय. मी म्हटलं बरं ठीक आहे, आता आम्ही तुला काहीतरी घ्यायचं, ठीक आहे. म्हणजे कसं असतं स्पेशली नातवंड वगैरे कमवती झालीत की मग आईला वगैरे काहीतरी घेत असतात, ठीक आहे. तर म्हटलं आता आम्ही तुला घ्यायचं तर तू आम्हाला घेतेस, अजून घेतेस, तर तू साडी घे. म्हणून मी तिला एवढा ढीग साड्यांचा आणला आणि तिला म्हटलं की यातून एखादी साडी जी असेल ना तर ती पसंत कर. तर तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे साड्यांचं काही कलेक्शन कमी नाही आहे, भरपूरात भरपूर साड्या आहेत. मी भरपूर साड्या आणल्या आणि तिला म्हटलं यातलं तू एक घे. तर ती मला खूप वेळ नकोच नकोच, माझ्याकडे भरपूर, तिच्याकडे खरंच भरपूर साड्या आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. म्हणजे ती सहज जरी गेली ना तर तिने अशा आणून ठेवलेल्या, म्हणजे अजून तिच्याकडे मला वाटतं अशा साड्या असतील की एक पन्नास साठ साड्या अशा असतील की ज्या तिने कधी नेसल्याच नाहीत किंवा त्या नवीन कोऱ्या असतील, अशा साड्या तिच्याकडे भरपूर आहेत आणि ती कधी घालत नाही असं असतंय. कारण तिला ना पहिला खूप साड्यांची हौस होती, त्यामुळे तिने भरपूर साड्यांची शॉपिंग जी असेल ना तर ती करून ठेवली. आणि मग तिला मी दाखवलं सहज साड्या, तर म्हटली नको, खूप वेळ नको नको. मग तिला मी त्यातल्या म्हणजे तिला ज्या सूट होतील माझ्या अकॉर्डिंगली तर त्यातल्या एक चार पाच साड्या मी बाहेर काढून दाखवल्या. मग यातली एखादी घे, तर नकोच ग नकोच ग, माझ्याकडे भरपूर ठीक आहे, मला नको. मग मी म्हटलं की असू दे, तुझ्या ढिगात आणि एक साडी ठेव, पण साडी घेऊन जा. मग खूप मिनत्या केल्या तरी पण ती घ्यायला तयार नव्हती. मग तिने जी पिशवी आणली होती ना रिटर्न माझ्याकडे काही फराळ आणायला, तर त्या पिशवी तिला घातली आणि जबरदस्तीने तिला म्हटलं की ही घेऊन जा. तर आई उद्या पण येणार आहे, उद्या राशीचा बर्थडे आहे ना, ट्वेंटी थर्ड ऑक्टोबर. उद्या भाऊबीज पण आहे आणि राशीचा बर्थडे पण आहे. त्यामुळे आम्ही सगळेच गावी जाणार आहे. मी, माझे मामे भाऊ असतील आणि आई असेल, आम्ही सगळीच एकत्र गावी जाणार आहे. या दोघी पण आहेत, सूर्या पण आहे. त्यामुळे उद्याचा ब्लॉग पण खूप छान असणार आहे. राशीचा बर्थडे आणि भाऊबीज एकत्र आले, त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. डेली व्लॉग्स येतात. टायमिंग जी असेल ना व्लॉगची तर ती मी मोस्टली ट्राय करत असते अकरा वाजता नवीन व्लॉग जो आहे तर तो अपलोड करायचा, पण माझ्याकडून ना पॉसिबल होत नाही. म्हणजे त्याचं एडिटिंग असेल, व्हॉइस ओव्हर असेल तर नाही पॉसिबल होत. त्यामुळे मग आता तर दिवाळी आहे, त्यामुळे व्लॉग्स तीन दोन तीनच्या आसपास येतात. त्यामुळे नक्कीच डेली चॅनल जे असेल तर ते चेक करा. चॅनलचं नाव काय आहे, Kshitija Bhat vlogs.
तर राशीच्या बड्डेसाठी थोडीफार आम्हाला शॉपिंग जी होती ना तर ती करायची होती. तर ह्या दिवाळीला भरपूर गोष्टी ज्या आहेत ना तर त्या आम्ही लोकलपासूनच परचेस केलेल्या आहेत. आणि त्यामुळे म्हटले की कोल्हापुरात परत जावं. गर्दी तर भरपूर होती, तुफान होते. तर आम्ही पापाची टेकटे कोल्हापुरात तुम्हाला माहिती असेल, इकडे सगळं बड्डेचं सेलिब्रेशनचं सामान जे असेल ना तर ते मिळतं. तर आम्ही गेलो होतो, पण मला काय गाडीतून उतरायला पॉसिबल झालं नाही, कारण गर्दी पण तुम्हाला माहिती आहे किती गर्दी होती. त्यामुळं गिरिजाचे बाबाच गेले होते सगळं मटेरियल जे असेल तर ते घेऊन आणायला. बड्डेचा व्लॉग उद्या येईल. Thank you for watching.